हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला मी मला ज्या माहीत असलेल्या गोष्टी होळीबद्दलच्या, होलाष्टक म्हणजे काय हे तुम्हाला याआधी सांगितलं, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर बघा, का खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरातील आपली मुलं शाळेमध्ये जातात, आपले मिस्टर ऑफिसला वगैरे जातात, तर त्यासाठी या तांत्रिक क्रियापासून बचाव करायचा आहे तो आपल्या घरातल्या गृहिणीनेच. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काय झालेलं आहे, तांत्रिक क्रिया का होतात, का बरं या सात आठ दिवसांमध्ये सगळे ग्रह उग्र रूप धारण करतात. जे माझे व्हिडिओ डिटेलमध्ये रोज पाहतात किंवा ऐकतात त्यांना ही गोष्ट माहीत आहे. अजूनही ऐकला नसेल तो व्हिडिओ तर या व्हिडिओनंतर लगेच ऐका, म्हणजे कसं होईल, या आठ दिवसांमध्ये जर आपण जपलं ना स्वतःला, वर्षभर आपल्याला या निगेटिव्हिटीमधून बाहेर निघून आपल्या कामांमध्ये अडथळे येणार नाही, आरोग्य चांगलं राहील, संपूर्ण वर्ष चांगलं जाईल जर हे आठ दिवस आपण जपून राहिलो तर. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला काल सांगितलं की मुलींना केस मोकळे सोडण्याची खूप आवड असती, फॅशन आहे म्हणून. अनेक लेडीज देखील केस मोकळे सोडून सर्रास दिवसभर वावरत असतात, कुठे बाहेर जाताना किंवा ऑफिसमध्ये जाताना, अन्य कोणत्याही घरातील भाजीला वगैरे सामान आणण्यासाठी वगैरे. तर या वातावरणात जाताना त्यांनी जर केस मोकळे सोडले आणि चुकून अशा अदृश्य शक्त्या ज्या वावरत आहेत या आठ दिवसांमध्ये त्यांनी जर अटॅक केला तर काय काय होऊ शकते जीवनात हे सांगू पण शकत नाही. आता इथे मला कोणालाही घाबरवायचं नाहीये किंवा अंधश्रद्धा पसरवायची नाहीये, बिलकुल अशी गोष्ट नाहीये. पूर्वापार चालत आलेले आहे. आपल्या आजी आजोबा आपल्याला नेहमी सांगत होते, होळीच्या अगोदर तुम्ही बहुतेकदा माहिती काढा आणि बघा की आठ दिवस हे वावरायचं असतं कसं किंवा काय सावधानता बाळगायची असते, खरंच आहे का हे होलाष्टक. कारण काय झाले, आपल्या महाराष्ट्रात जास्त करून ही गोष्ट माहिती नाहीये, पण महाराष्ट्राच्या जर आपण आजूबाजूला पाहिलं तर त्या ठिकाणी या गोष्टी खूप पाळल्या जातात, यू पी बिहार वगैरे गुजरात या साईडला. तर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. काय आहे यामध्ये, वातावरणामध्ये तांत्रिक क्रिया जास्त पटकन घडतात आणि निगेटिव्हिटी पटकन अटॅक करते. ज्यांचा ज्यांचा ऑरा खूपच नाजूक आहे, खूपच लवकर त्यांना नजर वगैरे लागते, तर अशांसाठी मी सांगितलेलं आहे लिंबू पर्समध्ये, बॅगेत, आपल्या मिस्टरांच्या सोबत, गाडीमध्ये सगळीकडे आपल्याला लिंबू हे ठेवायचं आहे. ते लिंबू ठेवताना विशिष्ट पद्धत सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओची लिंक मी इथे जोडलेली आहे, जरूर तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या पुढचा भाग आज आपण बघत आहोत. दुसरी गोष्ट काय करायची आहे या होलाष्टकामध्ये, या आठ ते दहा दिवसांमध्ये, खास करून मी तर सांगितले चौदा तारखेला होळी आहे तर पाच सहा तारखेपासूनच आपण हे पाळायचं आहे. इवन नेहमी आपण या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर काय दुसरी गोष्ट, कपड्यांबद्दल कपड्यांबद्दल देखील दक्षता घ्यायची आहे आपल्याला. कोणालाही चुकूनही घालायला कपडे द्यायचे नाही या आठ दिवसांमध्ये. नवीन खरेदी करायचे नाही आहेत. नवीन खरेदी जरी केले तरी तसेच तुम्ही ठेवा आणि कोणाकडून शिवून घेऊन ते कपडे देखील लगेच घालू नका. हे असं करण्यामागं देखील अनेक कारण आहे. निगेटिव्ह एनर्जी एकमेकांची पास होते. त्याशिवाय आपण स्त्रिया दिवसभर इतकं काम करत असतो आणि शेवटी संध्याकाळी कंटाळतो आणि कंटाळा करून आपण जे धुतलेले कपडे असतात ते बाहेरून घरात आणायचं विसरतो. बऱ्याच गृहिणींचा हा प्रॉब्लेम होतो. अनेक वेळा माझ्याकडून देखील हा प्रॉब्लेम होतो. तर या दिवसांमध्ये बिलकुल न विसरता बाहेर वाळत घातलेले कपडे सूर्यास्ताच्या आतमध्ये घरात घ्यायचं आहे. साडेपाच पाच वाजले की ते कपडे घरामध्ये घ्यायचे, अजिबात विसरायचं नाहीये. आणि रात्रीचे कपडे धुवायचे नाहीत या आठ दिवसांमध्ये. जरा थोडंसं स्वतःला बदला या आठ दिवसांमध्ये. मला माहीत आहे जॉब वगैरे असल्यामुळे अनेक वेळा रात्रीचे कपडे जर धुतले तर घरात तुम्ही थोडे वेळ वाळत घाला, सकाळी सकाळी पहाटे ते बाहेर वाळत घालू शकता. हा अति महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगते. तुम्हाला वाटतंय की आपल्यासोबत काहीतरी होतंय, निगेटिव्हिटी, एनर्जीलेस, ह्या सगळ्या गोष्टी होतात या दिवसांमध्ये, इतर वेळेस पण जाणवतात. तर यामागे खास कारण सगळ्यात महत्त्वाचं, एकदम छोटंसं आहे, असं इम्पॉर्टंट वाटत पण नाही आहे, पण हे कारण खूप महत्त्वाचं आणि खूप डेंजर काम करतं. म्हणजे या दिवसांमध्ये जे करणीबाधा, जादूटोणा केला जातो आणि तांत्रिक मांत्रिक आपल्या सिद्धीसाठी होळीचा जो दिवस असतो ना हा आठ दहा दिवसांचा, यामध्ये आपल्या सिद्धीसाठी अनेक गोष्टींचा प्रयत्न चालू असतो त्यांचा. म्हणूनच अनेकांना हे माहीतच नाही आहे की कोण आपल्या वाईटावर आहे. त्यामुळे अनेक जण म्हणतात जाऊ दे काही नाही, देव आहे तर बघून घेईल. पण अशा गोष्टी देखील आपल्याला अटॅक करतात. म्हणून माझा हा प्रयत्न सांगण्याचा, ज्यांना अनुभव आहे त्यांना माझ्यासोबत बरोबर सहमती ते मिळवतील, बरोबर. कारण का आपले कपडे जे आहेत त्याच्यामध्ये आपली एनर्जी असते, आपला ऑरा असतो, आपल्या घामाचा जो असतो तो एक प्रकारचा वास राहतोच, कितीही कपडे स्वच्छ धुतले तरी. तर ती निगेटिव्ह एनर्जी त्याद्वारे अट्रॅक्ट करते. अनेक वेळा बघा अंडरवेअर जे असतात, अंडरगार्मेंट्स, तर ते देखील रात्री बाहेर ठेवू नका. रात्री वाळत घातल्यांमध्ये ते पहिलं घरी घरात घेऊन यायचं आहे. खास करून या दिवसांमध्ये अंडरगार्मेंट्स या गोष्टी लगेचच अटॅकमध्ये येतात. दिवस मावळायच्या आत जर आपण हे कपडे आत घेतले, घरात कुठे पडलेत का, चुकून राहिलेत का, अशा वेळेस नेमकं अनेकांच्या बाबतीत ही घटना घडली असेल, अंडरगार्मेंट्सच हवेने उडून गेलेले आहेत, सापडले नाही, बनियन वगैरे अशा गोष्टी होतात. म्हणून बघा जेवढे कपडे आपण वाळत घातले टेरेसवर वगैरे जाऊन हवेने कुठं गेलेत का, घरात कुठं पडले असेल, चुकून राहिले, तर असं बिलकुल करू नका. तुम्हाला माहिती नसतं तुमच्या शेजारी, तुमचे फ्रेंड्स किंवा नातेवाईक या गोष्टींद्वारे जादूटोणा तांत्रिक क्रिया करतात. म्हणून सावध व्हा. मला एवढंच सांगायचं आहे की सावधानतेचा हा इशारा आहे.
त्याशिवाय जर तुम्ही सहजच कोणाच्या घरी गेलात तर तिथे खास करून पांढऱ्या रंगाची वस्तू खायला दिली तर साफ नकार द्या, खाऊ नका. दुधापासून बनवलेल्या वस्तू, मिठाई, पेढे, दही, दूध, ताक किंवा मग पांढऱ्या कलरचं कोणते बताशे, पांढऱ्या कलरचं आणखीन काय काय आता मार्केटमध्ये मिळतं, तर प्लीज या गोष्टींपासून टाळा स्वतःला. एकमेकांच्या डब्यातलं खाताना थोडंसं सावधानता ऑफिसमध्ये जरूर बाळगा. आता या आठ दिवसांमध्ये पैशांबद्दलचा कोणताही व्यवहार घेणे देणे, कोणी मागायला आले पैसे तर सूर्यास्तानंतर देऊ नका. कोणी किती विनवणी केली तरी सूर्यास्तानंतर या आठ दिवसांमध्ये पैसे वगैरे देऊ नका. या आठ दिवसांना तुम्हाला माहिती आहे का जलेकटे दिवस पण म्हणतात, असं संबोधलेलं आहे. तर अनेकांना या गोष्टी माहिती नाहीये. तुम्ही माना अगर नका मानू, पण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत जे लोक उतारा करतात, रस्त्यांवर फेकतात, जादूटोणा करतात, एकमेकांच्या ऑफिसमध्ये बदला घेण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करतात की माझं चांगलं नाही झालं तर याचं पण चांगलं नाही व्हायला पाहिजे. यांना ज्याचा ज्याचा अनुभव आहे ना, ज्या लोकांना, ते माझ्याशी सहमत असतील. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या वाईट गोष्टींचा चुकून प्रभाव झालेला असेल तर वर्षभर स्वतःला कसं प्रोटेक्ट करायचं, काय उपाय करायचे, काय आपल्यासाठी सेफ्टीसाठी आपण याचा वापर करायचा, या संदर्भात देखील तुम्हाला सांगणार आहे. पण माझी अशी विनंती आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अजूनपर्यंत असे बरेच आपले फॅमिलीमधील लोक आहेत ज्यांनी व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा आपण इथं करणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काय होतं या गोष्टींचा इम्पॅक्ट जर झाला किंवा यापासून वाचण्यासाठी उपाय काय करायचा आहे आपल्याला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.